नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 30वा श्लोक. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. या श्लोकाचा अन्वय असा आहे, यः मां सर्वत्र पश्यति सर्वं च मयि पश्यति तस्य अहं न प्रणश्यामि न च स मे प्रणश्यति. म्हणजे जो मला प्राणीमात्रात सर्वत्र पाहतो आणि माझ्या ठिकाणी सर्व पाहतो तो माझ्या दृष्टीआड होत नाही आणि त्याला मी दिसत नाही असं कधीही होत नाही. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, भूताचेनी अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवल एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. म्हणजे प्राणीमात्रांच्या दिखाऊ भेदानं ज्याला त्यांचं वेगळं अस्तित्व जाणवत नाही तो सर्वत्र केवळ माझं एकत्वच जाणतो. तो पुरुष सर्व प्राणीमात्रांमध्ये परमेश्वराचा म्हणजेच माझा अंश आहे असं समजतो. दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. म्हणजे दिवा आणि प्रकाश यांच्यामध्ये जशी एकत्वाची भावना असते तसंच तो माझ्या ठिकाणी आणि मी त्याच्या ठिकाणी असतो. जैसा उदकाचेनी आयुष्ये रसू का गगनाचेनी माने अवकाशू तैसा माझेनी रूपे रूपसू पुरुषू तो गा. म्हणजे ज्याप्रमाणे पाण्याच्या अस्तित्वाबरोबर ओलावा किंवा रस आहे किंवा आकाशाच्या मापानच पोकळी असते त्याप्रमाणे माझ्या स्वरूपानं त्या पुरुषाला आकार प्राप्त झाला आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. मित्रांनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.